नैनासोबत आले. ॲक्च्युली माझं नऊवारी आणि जे ड्रेसअपचं आहे त्याची पण मीटिंग आहे. आम्ही मेकअपला सुरुवात करतोय. नवरदेवाची मावशी आणि नवरीची मावशी दोघींनी आधी नंबर लावलाय.
100 म्हणजे 100.
100 मध्ये चला, म्हणजे आम्ही गोव्याला ना तर उठून दिसायचं, बाकी काय. तुमचं झालंय, तुम्ही बसून घ्या.
त्यांचं डोळ्यांना खूप म्हणजे दिसतंय
डोळ्याचं
नाही, खूप नको मला.
असं ब्लॅक आहे ना त्यांचा फेस.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्यासोबत आहे नैना, आम्ही दोघे आलो गोव्याला. माझी खास मैत्रीण आहे श्वेता, तिच्या भावाचं लग्न आहे आणि त्यासाठी जे काही पार्लरची तयारी करायची आहे ते ऑर्डर नैनाला भेटले. सगळं पार्लरचं जे काही आता मेकअपसाठी लागणार आहे सगळं काढून ठेवले. मी फक्त तिला मदत करत आहे ह्याच्यामध्ये. त्या व्यतिरिक्त दोघांची कुठलीही पार्टनरशिप नाही आहे. पण जेव्हा आपण शिलाईचं मी काम करते, अशा बऱ्याचदा ओळख होतात. जेव्हा आम्ही एकमेकींसोबत जातो तर शक्यतो एकमेकींना मदत करतो, कारण तुम्ही जेव्हा एकमेकींना समजून घेता ना, तुमचे कामं लोकांपर्यंत खूप लवकर पोचतात. नैनासोबत आले. ॲक्च्युली माझं नऊवारी आणि जे ड्रेसअपचं आहे त्याची पण मीटिंग आहे आणि ज्या काही लग्नात येतात त्यांच्याशी पण बोलणं होतं, त्याप्रमाणे ऑर्डर भेटतोय. माझी मीटिंग म्हणजे माझं फोनवर बोलणं झालं, कदाचित मला उद्या जावं लागेल ज्यांच्यासोबत आहे तिथं डील करायला. तर नैना आणि मी सोबत आलो आहे, तर नैनाच्या ब्युटी पार्लरचं ते नाव सांगेल आणि आज सुरुवात करतो आम्ही.
नाव नैना संख्या आहे. माझा पार्लर बोईसरला आहे, वेस्टला, आणि माझ्या पार्लरचं नाव क्वालिटी ब्युटी पार्लर आहे.
कुठे नेमकं कुठे आहे पार्लर तुझं?
राजपूत मॉल, राजपूत मॉलमध्ये आहे, पाच थर्डला.
च्या ह्याच्याला आहे. आम्ही गोव्यावरून गेल्यानंतर तिथलं पण त्याच्या म्हणजे ब्युटी पार्लरचं थोडंसं आम्ही दाखवू कसा सेटअप आहे का आहे. आता आम्ही सुरुवात करतो. आज म्हणजे गोव्यामधलं पहिला ऑर्डर आहे गोव्याचं आणि मोठ्या प्रमाणात आहे. बघूया कसं कसं. मेन गोंधळ झाला आहे आमचा, पाऊस येतोय आणि त्यांचा पण थोडासा मूड खराब झाला आहे. ओपन एरियामध्ये त्यांचा लग्नाचा पूर्ण सेटअप झाला आहे. काल पाऊस नव्हता, आज पाऊस येतो, त्यामुळे त्यांना पूर्ण सेटअप चेंज करावा लागतो, त्यामुळे थोडीशी गडबड झाली, बाकी काय नाही. पण मस्त आम्ही मेकअप आणि लग्न मस्त एन्जॉय करणार आहे, तुम्ही बघा म्हणा याच्यामध्ये. आम्ही मेकअपला सुरुवात करतोय. नवरदेवाची मावशी आणि नवरीची मावशी दोघींनी आधी नंबर लावलाय. बाकी कारण पाऊस आला ना, त्यामुळे थोडीशी गडबड झाली. आता आम्ही तयारी करतो आणि तयारी केल्यानंतर मस्त दिसतील दोघी पण, म्हणजे जे आहे. हा, अजून मावशी की मामी?
चालेल आपण.
यार नवरीची मावशी आली, पण नवरीची मावशी ऑलरेडीच खूप देखणी दिसते. हा, पण तरी आम्ही मस्त ह्याच्यापेक्षा आम्ही छान तयारी करू त्यांची. साड्या घालून येत आहेत, आम्ही सगळ्यांच्या मागे लागलो लवकर लवकर करा, कारण अर्धा अर्धा तास तरी लागेल. आणि ते हेच घालणार आहे.
हो, बांगड्या एखाद्या गड्या आणि हेच कडे राहणार आहे का?
ते मोस्टली आपलं गडबड काय होते, हे जे पदराचा भाग असतो ना, ते पिनअप ते तुम्ही सगळे दागिने घातल्यानंतर हे तिन्ही भाग घ्यायचे, पदर 3 किंवा 4, हे लक्षात ठेवायचं तरी पण.
हं, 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 हं.
हा भाग घेऊन,
अच्छा, खाली पिन लावायचं.
ही आमची आयडिया आहे, पण आम्ही सांगतो तुम्हाला, म्हणजे नंतर पण तुम्ही करा, म्हणजे कसं तो भाग म्हणजे सरकला जात नाही.
हं. हो. काय त्याचं हे बॉडी लोशनचं?
कशाचा बॉडी लोशन वेगवेगळे आहेत, हे हिमालयाचं आहे.
हिमालयाचा आहे.
हिमालय.
आणि तुम्ही हिरव्या बांगड्या घालणार आहेत की हेच ठेवणार आहे?
नाही, ह्याच ठेवते.
ठीक आहे. टिकली
दुसरी लावेल ना.
कुठलीही काढा, मग बसून घ्या, खुर्ची आहे ना दुसरीकडे.
हां, आता काढून टाक. बरं बरं.
मीडियमच करायचा ना तुमचा सगळ्यांचा मेकअप.
हो मॅडम.
तुला ना किती वेळ
नाही नाही, चालेल चालेल, कारण काय थोडं तरी व्यवस्थित.
आणि दोन्ही हातावर आत्ता काढली मेहंदी. विणून काहीच नाही झालं अजून.
आता आणि तुमची मेहंदी सुकल्याशिवाय तुम्हाला मावशींचे केस म्हणजे एवढेसेच कट करून आलेत, तर मावशीने बोलले जसं जमेल तसं करा, तर आम्ही बंद करून थोडासा ब्रॉच लावलाय, तर मी तुम्हाला दाखवते. आवडलं तुम्हाला?
हो, चालेल.
अजून मेकअप बाकी आहे, फक्त केसांचाच आहे. तर मी पाठीमागचा भाग दाखवते तुम्हाला आम्ही कसं सेट केलाय तो. हा असा मागचा आम्ही म्हणजे छान दिसतोय, समोर थोडंसं पप काढून छोटेच केस आहेत त्यात केलाय. उठून दिसेल तसं बघ फोटोमध्ये, तो दिसेल उठून फोटो. हां
मोठी पाहिजे, थोडी मोठी असली तर छोटी हां.
मोठी घे, हा हा ठीक आहे. सगळ्यांना हे घेते आज, कारण ते खूप मोठे आहेत
हा, छोटे छोटे छोटे.
आणि रेट खूप होते हाय आहे
हम्म.
गोव्याला खूप. येलो आहे ना तुमच्या ह्याच्यामध्ये?
काय येलो आहे, पिंक येलो.
हां ठीक आहे. हां, म्हणजे काय काय कार्यक्रमाला करणं जरुरी आहे, असं नाही की नेहमीच नाही, म्हणजे आम्ही चांगलं केलं असं मत आहे तुमचं.
हा, असं काही हा, नेहमीच नाही.
100 मधून किती पर्सेंट देतील मावशी?
100 म्हणजे 100.
100 मधून?
100 म्हणजे
चला, म्हणजे आम्ही गोव्याला आले काय नाही ना, रिझल्ट चांगला आहे आपला.
बस, तोच आनंद आम्हाला.
ऍक्च्युली आपण आधी तर काय नव्हतं, पण आता ठीक आहे, आहेत ना तर करून घ्यायचं. हा, आणि श्वेताने खूप असं आग्रहाने सांगितलं होतं, मावशी हे सगळेजण आहेत, म्हणजे तू विचारलेस का?
ते असं नाही आपण सगळे.
बोलते नाही, करायचंच आहे सगळ्यांना. हा इथून आहे ना,
अरे मग तर किती जवळ आहे आपल्याला. कुठं आपण खालून आलो.
थोडस ह्यांच्या मानेला ना हे झालं,
हम्म.
काही झालं वाटते मागून, मला दिसत नाही आहे.
नाही नाही, ते सगळ्यांचंच असतं, थोडंसं ब्लॅकिश पण आहे, बाकी काय नाही.
हां हां.
ते बघितलं नव्हतं ना, थोडंसं कव्हर केलं, हे बनलं ना तर उठून दिसायचं, बाकी काय नाही.
हम्म. हो हो.
तुमचं झालंय, तुम्ही बसून घ्या.
हा.
मावशीची पूर्ण तयारी झाली. जो चेहऱ्याचा मेकअप आहे तो नैनाने केलाय पूर्ण. साडी आणि केसाचं बनचं जो आहे तो मी केलाय. तर तुम्ही सांगा कसं केलंय?
हा, खरोखर खूप छान केलं आहे, एकदम छान.
छान केलाय.
हो, एकदम छान, मस्त.
बघूया आता फोटो. आम्ही बिफोर आणि आफ्टरचे फोटो नाही, पण जे फोटो येतील येतील. परत त्यांचा लग्नाच्या दिवशी पण तयारी करायची.
हा, एकदम छान. हो.
मावशीची मुलगी ना, हा ही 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 आता आधी बघा.
बर.
हा, आणि तयारी केल्यानंतर ऑलरेडी सुंदर आहे यार, प्रश्नच नाही याचा. तयारी चालू आहे. आता ह्या खुर्चीवर त्या मावशींना बसवतो आम्ही. या आता पटकन.
केस उचकटून ठेवले.
हे पहिल्यांदा अशा पार्लरवाले असतील की मागे लागलेत तुमच्या की या लवकर या लवकर, कारण आम्हाला पण लग्नात तिथे यायचं आहे ना तयारी करून. हे ह्यांना पण बनवून घेऊ दे ना का आज सगळ्यांना.
आज सगळ्यांना, सगळ्याजणी आज बंद बंद दिसत.
नाही, आम्ही स्वतःच असं म्हणजे एक हे केलं की सेटअप चांगला आहे, पण काही म्हणा, जो तो लुक येतोय ना तो वेगळाच येतो. आपको कैसा करना है आप बोलिए.
मुझे बंद नहीं करना.
हाँ, आप खुला ओपन कर रखेंगे फिर आप थोड़ा सा पुढे सरका.
कोणाचा फोन आला?
नहीं, आप साड़ी जिस दिन पहनोगे ना उस दिन
मैं साड़ी पहनने ही नहीं वाली.
कसं करायचं सांगा मावशी. कधी मेकअप सिंपल पाहिजे.
सिंपल आपलं साधं.
ओके,
हा. खूप खूप आपल्याला
मावशीला ओळखलंच नाही पाहिजे कोणी. नवरीची मावशी आहे.
हा, एकदम छान झालाय, लुकच बदलला.
कसा वाटतं मेकअप? लुकच बदललाय. क्रेडिट नैनाला मेकअपचा. आणि हेअरस्टाईल मी.
हेअरस्टाईल पण छान झाला.
माझा पण हात आहे हेअरस्टाईल मध्ये.
हा,
माझा पण हात आहे हेअरस्टाईल मध्ये म्हणून थोडंसं बघितलं.
ए इकडे इकडे तोंड बघू जरा.
हा, माझा पण हात आहे असं हेअरस्टाईल मध्ये.
हेअरस्टाईल मध्ये, हा मेकअप मध्ये माझा पण हात आहे.
हा, म्हणजे परफेक्ट करतो.
नाही, दोघांनी छान केलेलं आहे.
हा हा, ए चल.
दोघींनी मिळून.
हा, साडी आणि ह्याच ऍक्च्युली छोटे केस होते पण.
राग नको नाही.
ठीक आहे, नॉर्मल.
आणि मेन कसं आहे, ह्या ज्या सगळ्या जणी आहेत ना, आम्हाला तुम्हाला जसं जमतंय सूट होतंय करा, हे एक असतंय. म्हणजे नैना पण ह्याच्याशी मला वाटतं सहमत आहे ना नैना? म्हणजे आपणाला तुम्ही करा म्हणलं की असं नको तसं नको म्हणलं ना, थोडंसं प्रेशर येतंय, पण खूप सुंदर दिसतात. आम्ही कसं दिसतोय पण मी आणि नैना, मी
हा,
तुम्ही छानच दिसत आहे.
आणि नैना कसं दिसतोय?
छानच दिसत आहे.
हँडसम एकदम.
तुम्ही तर
तुमचा काही प्रश्नच नाही.
अजून आम्ही मेकअप राहिला आमचा, म्हणजे
तरी पण छान दिसतंय बघा.
प्रश्नच नाही काही.
प्रश्नच नाही.
केला नाही तरी चालेल मेकअप, नाही की नाही?
आहे की नाही?
एक फोटो घेते मी तुमचा आणि साडी बघू आता. नाही ना, ह्याच्यानंतरचे यांचे जे काही लग्न असतील ना, मेकअप नैनाला, हा आमच्या दोघींना मेन माझ्या नऊवारी पाहिजे.
हो. नाही, आपल्याला मिळणारच आहे. हो हो, तर नऊवारी
हा माझं मेन म्हणजे
फिक्स.
माझं झालंय फिक्स.
मावशी फिक्स आहे नऊवारी?
हो हो, फिक्स आहे.
नक्की ना?
नक्की.
हा, बघू बघू कुणाच्या लग्नात करायचं. थांबा मावशी सांगते.
तर माझ्या नातीच्याच.
ना मावशीला नाच आहे, मावशी वाटत नाही एवढ्या मोठ्यात. मावशीची नऊवारी फिक्स. हा, बोलायचं राहिलंय मावशीने.
हो.
लग्न 26 वर्षापूर्वी झालेलं आहे.
हा, आणि त्याच्यानंतर अरे बापरे, आम्ही
त्याच्यानंतर पहिल्यांदा केला.
तरी का
लकी आहेत की 26 वर्षानंतर आम्हाला मेकअप करायला दिला.
आणि कधी करतच नाही ना मेकअप.
आणि मेन मावशीला मेकअप खूप आवडला, म्हणजे तुमच्या चेहऱ्यात म्हणजे पटकन बोलल्या.
आई शैडो ऐसा गोल्डन से करो. क्या आई शेडो? हाँ, वो जैसे लगे आपको वैसे करो, बस वो भड़के इन लोगों का थोड़ा सा डार्क होता है, थोड़ा सा किया मेरा डार्क होता है थोड़ा सा.
म्हणजे आता आम्ही फोटो आणि आमचा जो व्हिडिओ येईल मावशीची कमेंट नक्की येईल की आम्ही मेकअप आणि साडी कसं केलंय, आणि आयडिया पण दिलेत काय काय वापरायचं, कसं कसं करायचं. राधिकाचा मेकअप चालू आहे, नैना करते असं दाखवते. नाही नाही, खरंच नैना करते. भूक लागली नाही अजून?
नाही, अजून नाही.
नाही. चहा प्यायचंय?
हो, चहा पे.
हां, आणि दुसरं संत्र खायचंय?
नाही.
नाही, काल पण
चहा किंमत तेवढीच असेल नाही.
नाही, काल ना संत्र्याची किंमत आमच्याकडे ट्रेनमध्ये 50 रुपयाला 1.25 किलो होती.
हा.
सकाळी किती झाली का?
1.50.
1.50 झाला, नंतर 200. आता पाहिजे असेल तर 500. नको आहे.
जेवेल इथे.
इथे जेवेली हिच्यावरती माझी उधारी आहे. किती आहे? 20,000ची.
मी उद्यापर्यंत 40 पर्यंत जाते सकाळपर्यंत.
हा नाही, गोवा पूर्ण दाखवेपर्यंत 1 लाख रुपये असं करायची इच्छा आहे. करू?
चालेल.
फक्त व्हिडिओ मध्येच करतोय, देणं ना घेणं असं आहे. नाही पण मस्त मजा येते आम्हाला.
नाही
आम्ही असंच बोलतो, सिरियसली नाही आहे हा मॅटर. चल मस्त तयारी करते. लास्टला माझी पण तयारी करायची आहे.
हो हो, करणार ना.
हा, असं म्हणते.
येस.
पण ट्रेन मध्ये आम्हाला वॉर्निंग होती चक्क, कुणासोबत बोलायचं नाही, बोलायचं नाही, नाही खायचं नाही.
हो का? हा, खायचं नाही कोणाकडचं,
हा
खालती उतरायचं नाही.
फक्त बोललेलं चालतंय.
हा, हे तू लास्ट पर्यंत सांग, खालती उतरायचं नाही.
बोललेलं चालतंय.
तिला केरळला जायचं होतं. मी उतरले का कुठं बाळा?
हा.
ऐकले मी तुझं. कुठं एका ठिकाणी उतरलं.
हा, एका ठिकाणी खूप वेळ थांबलो ट्रेन.
आणि
ऍक्च्युली ती गाडी चार ठिकाणीच थांबणार होती आणि आम्ही दोघी, म्हणजे मी जाते नेहमी, ती पण जाते, मिळून आम्ही
हा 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 हा.
मी बाय रोडनी जास्त येते,
दोघी एक सोबत एकदा तर
असं
ट्रेननी फर्स्ट टाइम आले.
मी ट्रेनने जास्त जाते, मला ट्रेनचा प्रवास आवडतो.
हो
पण ह्याच्यानंतर नैनासोबत फ्लाईटचा प्रवास करणार आहे, मला घेऊन जाणार आहे.
हो.
हां, आणि गाडी शिक, मग मी येईन तुझ्यासोबत बाय रोड. बाय रोड जवळ असलं तर ठीक आहे, लांबचा प्रवास थोडासा हे वाटतो.
हो, ठीक आहे, लांबचा नको.
मेकअप करताना इतकी तारेवरची कसरत होत होती नैनाची, कारण इथं तरी ती तयारी करत होती, फक्त ह्या रूममध्ये कॅमेरा चालू आहे, बाकी ठिकाणीही ती जाऊन जाऊन तयारी करत होती. मला जितकं जमत होतं तितकं मी तिला मदत करत होते. एकतर कसं असतं पार्लरचं, जेव्हा तुम्ही एखादी ऑर्डर घेता, सगळ्यांना सगळ्या पद्धतीचंच मेकअप सूट होतं असं नसतं. त्यांचे साडी, ड्रेसअप त्याला ते मॅच होणं, त्यांना ते व्यवस्थित दिसणं, कधी मेकअप केलेले नसतात, कुठल्याही प्रकारचं त्यांना अनकम्फर्टेबल वाटू नये किंवा मी कधीच मेकअप केलेली नाही, मी कशी करू, मला चांगलं दिसेल का, हजारो प्रश्न असतात. सगळ्यांशी डील करत त्यांना कुठंही नाराज न करता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जसं माझ्या शिलाईचाही भाग तोच आहे. कमी वेळेतही तुमचं काम पूर्ण करणं आणि तेही सगळ्यांशी हसत खेळत मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करत केलं ना तर मस्त जमतं.
मेहंदी मी थोडी वरवरची काढली होती.
काढायचं नव्हतं.
मी तर काढलीच नाही बघ. और मान टीका होगा.
लगाएंगे ना, मांग टीका चाहिए, टिकली चाहिए आपको?
मान टिका नहीं, टिकली टिकली है क्योंकि मान टिका के साथ मैचिंग.
मी ओढणी सेट करतो त्यांचं फाउंडेशनचं हे आप आएगी लग रहा है.
नहीं, तो ठीक है, वो तो मैनेज.
ठीक आहे ना. त्यांचं झालं पूर्ण डोळ्याचं
हां, ह्यांचं घेते, ह्यांचं झालं. डोळ्यांना खूप म्हणजे दिसते असं ब्लॅक आहे ना त्यांचा फेस.
नाही, खूप नको मला. त्यामुळे थोडंच वय असतं.
नाही, काही लावलं तरी उठून दिसत.
उठून दिसते ते. मी नाहीच म्हटलं आधीच, मला हेच जास्त वाटतंय.
आणि ते किती डार्क फेस आहे.
उन्हात राहतो ना आम्ही.
तरी मी गोल्डन केलाय थोडंसं.
एकदम उंच नाही घेणार आहे, मीडियम घेते. नाही बेटर आहे ना, तुम्ही बसून घ्या ना.
मस्त ना.
ॲक्च्युली कधीपासूनचं म्हणून बोलवत होतो, आज ठीक आहे, उद्या उशीर नका करू तुम्ही.
उद्या किती वाजताचा आहे कार्यक्रम?
उद्या सकाळी 11 वाजता हळदी.
हं. तुम्ही किती वाजता उठणार त्याच्यावर आहे या मॅडम, आहे की नाही? हां.
कोण? आमचं नाही नाही, आम्ही लवकर उठतो, आमचा काय प्रश्नच नाही.
म्हणजे त्यानुसार मला माहीत आहे ते.
थांबा एक मिनिट, तुम्ही हे धुवून घेतलंय का?
हो.
मेकअप नाही नाही नाही, ते हे काय आहे असं?
हे माझं हे आहे, हे काय म्हणतात, आता हे आहे की नाही हा डाग, तर ते मस्त असते ना तशा टाईप आहे ते.
हां ते आहे, मग ठीक आहे.
हां, हे पहा ना, काहीच्या काही आलं मला. ते कोणी म्हणते टिकलीचा आहे डाग. हो, आधी नव्हतं.
तुम्ही थोडंसं सरका.
आणि आणि हे पण
टिकलीच एलर्जी वाटत.
तुमची साडी सेट करून घेऊ का?
ग, हे पण
मावशीचं करू. इकडंच या सरका, इकडंच थोडंसं बसा.
हे लावले का बरोबर कपडे?
हां ते लावले, पण मला ते हे थोडंसं ना गोल्डन हे वाटलं, एखादं फुल बघते का.
प्रायमर द्या ना.
काय पाहिजे? प्रायमर न घेता गेले
प्रायमर तर घेतलाच नाही.
त्यांना 2 मिनिट इकडच्या रूममध्ये बोलवलं असतं.
नाही येत म्हणते ना इकडे मॅडम.
शक्यच नाही मॅडम.
तुम्हाला पण तयारी करायचंय?
नाही नाही, मी तयारच असतो.
हा. ते तयार नवरी झाली की नाही पाहायला आले.
मी एनी टाइम तयारच असतो बरं.
मस्त आहे. श्रद्धाचे मिस्टर आले, तुमची तयारी झाली का नाही सगळ्यांची विचारायला, तर म्हणले ऑलमोस्ट होत आले. आम्ही म्हणलो तुम्हालाही काय तयारी करायचं आहे. एक चेष्टेचा विषय आहे, सगळेच म्हणत होते, पण तेव्हा माझ्या लक्षात आलं की बायकांना किती आपणाला तयारी करावं लागत असतं आणि पुरुषांना त्या मानाने मला वाटतं 25%च तयारी करायची असते. म्हणजे मेकअपच्या बाबतीत आपणाला साडी, ब्लाऊज, दागदागिने त्यांचं आपलं संपलं, पॅन्ट शर्ट झालं, कोट असेल, जॅकेट असेल, तितकं झालं की पटकन होतं.
तरीही कधी कधी असं वाटतं यार आपण ह्याही गोष्टी करतो, म्हणून बोलतात की ऑलराऊंडर सगळ्या गोष्टीही बाई करू शकते आणि तेही परफेक्ट करू शकते. नाही ना तिकडं मेन नवरदेवाची तयारी करायला गेली होती, आमच्याही दोघांची तयारी करायची राहिली होती, पण ऑलमोस्ट सगळ्यांचं होत आलं होतं आणि वेळेत झालं होतं. फक्त पावसाने गडबड केली, त्यामुळं थोडीशी आम्हाला घाई झाली, कारण सेटअप जो आहे त्यांचा तो चेंज करावा लागला, ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवतो की सेटअप बघू उद्या सकाळी, कारण हळदीचा कार्यक्रमात सकाळी लवकर उठून आम्हाला थोडंसं ते सगळं गार्डन ते दाखवायचं आहे आणि पाऊस न यायला पाहिजे तर तेव्हा दिसेल. आत्ता एंगेजमेंट आहे आणि ते सेटअप जो बाहेर होता तो सगळा त्यांना चेंज करून आत करावा लागला, कारण इतका जोरात पाऊस येत होता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आवर्जून.
हा, उभे राहा. साडी वन सायडेड करणार आहे की पिन लावणार आहे? कशी आहे साडी? काय घालणार आहे ज्वेलरी? ज्वेलरी काय घालणार आहे?